रामकृष्ण हरी मित्रांनो, मी आलेलो आहे पावडेवाडी या ठिकाणी. आपण बघू शकता या ठिकाणी आपण जो कार्तिक स्नानमध्ये जो काकडा चालू आहे आता, त्या काकड्यासाठी मी व्हिजिट देण्यासाठी पावडेवाडी या ठिकाणी आलेलो आहे. परंतु सांगायला अतिशय आनंद वाटतो की एका छोट्या मुलाची आपण या ठिकाणी मी आलेलो आहे. खूप सुंदर असा आनंद व्यक्त केलेला आहे त्यांनी. आपण तोही व्हिडिओ बघणारच आहोत. परंतु आपण म्हणतो मुले ही देवाघरची फुले असतात, म्हणून आपण सांगू शकत नाही त्यांचा त्यांचा आनंद फक्त खेळण्या खेळण्यामध्येच असतो. कारण आपण आपण बघितलेच आपण बघितलंच आहे, साक्षात कृष्ण भगवानसुद्धा आठ वर्षाचे होत असताना गेले अकरा वर्ष, जवळजवळ अकरा ते पंधरा वर्षे त्या त्या ठिकाणी कृष्णांनी फक्त खोड्याच केल्या. परंतु ती एक लीला लीलाच असते. तशाचप्रमाणे खूप सुंदर त्याचा आनंद व्यक्त तो करत आहे. त्याचं ते वाजवणं, त्याचं ते उडी मारणं इतकं सुंदर आपण ते बघणारच आहात. परंतु आणि हे माझ्या Santosh Langhi या यूट्यूब चॅनलवरती आज तीस तारीख या दिवशी आपल्याला आठ वाजता हे प्रक्षेपण आपल्याला Santosh Langhi या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना सांगा. रामकृष्ण हरी.
नाचून वाजवते फोटो काढे.
जाते आहे.
हा, स्पीड स्पीड आहे स्पीड. हां हा, नाच ना उड्या मारून. संतोष तो पडेगा. मसाला.